CREDAI shelter 2024, Maharashtra का सबसे बड़ा real estate expo. 150 plus developers, 600 plus properties एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे नासिक के बेस्ट प्रॉपर्टीज और इंडस्ट्री लीडर्स. तो मिलते हैं ठक्कर्स estate, opposite PTC, ABB circle, Trimbak road, Nashik, 20 से 25 दिसंबर 2024. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आद्य ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी सलग सुट्ट्यांमुळे थेट लाखोच्या संख्येनं भाविकांची झुंबड उडाली आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे भाविकांची अलोट गर्दी पहाटेपासून पाहायला मिळालेली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरापासून तब्बल 1 ते 2 किलोमीटर दूरपर्यंत दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या आहे. नाशिकसह आजूबाजूच्या जिल्ह्यातून तसेच राज्यभरातून, देशभरातून त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वर्षभर भाविक येत असतात. सुट्ट्यांमध्ये या ठिकाणी लाखोच्या संख्येनं भाविकांची हजेरी असते. तसेच विविध पूजा शांती विधीसाठी देखील येणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी असते. नाताळच्या सुट्ट्यांना आता सुरुवात झालेली असून सलग सुट्ट्यांमुळे त्र्यंबकेश्वर चरणी भाविकांच्या गर्दीमुळे दर्शनासाठी जवळपास 4 ते 5 तासांचा अवधी लागत आहे. नाताळची असलेली सुट्टी आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी, नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी राज्यभरात तसेच देशभरात नागरिक पर्यटन स्थळासोबतच धार्मिक ठिकाणांना प्राधान्य देत आहेत. नाशिकमधील त्र्यंबकेश्वरसह panchvati परिसर देखील नागरिकांच्या गर्दीनं फुलून गेलेला आहे. तर भाविकांच्या गर्दीमुळे स्थानिक व्यावसायिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.